नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with Vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज रविवार स्पेशल ना मी इथे पनीर ची भाजी बनवलेली आहे. तर ही पनीर ची भाजी ना मी बाहेरून विकतचा पनीरचा मसाला वगैरे नाही घातलेला आहे, तर घरीच मसाला तयार करून अशा पद्धतीने मी इथे पनीर ची भाजी बनवलेली आहे. तर त्यासाठी ना मी इथे काही खडे गरम मसाले घेतलेले आहेत. दगडफूल आहे, हिरवी विलायची आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, मोठी विलायची आहे, काळी मिरी आहेत, लवंग आहेत, धने आहेत आणि जिरे आहेत. तर हे सगळे ना आपल्याला कढईत हलके असे गरम करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी इथे गरम करून घेते. तर इथे मसाले सगळे गरम झालेले आहेत, भाजून झालेले आहेत, छान छान वास सुटला मसाल्यांचा. तर थंड झाल्यानंतर त्यांना आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. तर इथे थंड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी दरदरीत इथे वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. एकदम बारीक नाही करायचं, दरदरीत मी वाटून घेतलेलं आहे. तर ते मी साईडला ठेवते. तर इथे मी चार शिमला मिरची कट करून घेतलेले आहे चौकोनी आकारामध्ये आणि दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, तेही चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले मी. तर सगळ्यात आधी कढईमध्ये ना एक अर्धा चमचा तेल ॲड करून ना मी शिमला मिर्च हलके असे भाजून घेते आणि वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हलके असे आपल्याला शिमला मिरची भाजून घ्यायचं आहे. तर ते मी भाजून साईडला घेते. त्याच कढईमध्ये मी कांदासुद्धा आपल्याला हलका असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कांदासुद्धा भाजून झालेला आहे. त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे थोडा वेळ आणि कांदाही सुद्धा मी साईडला करते. तर त्याच कढईमध्ये मी दोन टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि या टोमॅटोची ना आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी टोमॅटोची प्युरी केलेली आहे. तर त्याच कढईमध्ये एक दोन चमचे तेल ॲड करून टोमॅटोची प्युरी ॲड करायची त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. त्यामध्ये आता काही मसाले टाकू. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, धने पावडर घेतलेला आहे, हळद आहे, लाल तिखट आहे आणि आपण मिक्सरमधनं आपण घरी बनवलेला मसाला जो आहे ना खडा गरम मसाल्याचा मिक्स मिक्सरमधनं वाटलेला, तो दोन चमचे मसाले मी घेतलेले आहे आणि व्यवस्थित सारा आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि शिमला मिर्च, कांदा आणि मी ते एकशे पंचवीस ग्रॅम ना पनीर घेतलेलं आहे, ते पण त्यामध्ये मिक्स करायचं आणि व्यवस्थित आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे, तेही आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि थोडंसं चिमूटभर साखर. आणि इथे मी दुधावरची साय काढून ठेवलेली आहे, ते दुधावरची साय व्यवस्थित फेटून घ्यायचे. एक तीन तीन चमचे तरी दुधाची साय होती, ती सायसुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे मी. आणि वरून कसुरी मेथी थोडीशी ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि प्लेट झाकून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटासाठी उकळी येऊ द्यायचे. तर इथे भाजीला छान उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर वरून आता मस्तपैकी कोथिंबीर ॲड करायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कोथिंबीर आपल्याला भाजीत. अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे.
एकदा तुम्ही नक्की करून बघा किती छान दिसू लागली भाजी. तर अशा पद्धतीने आपली भाजी बनवून तयार झालेली ही भाजी बघू शकता तुम्ही. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा पुरीसोबत खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे चपातीसोबत ही भाजी केलेली आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.